आज अल्लामा इकबाल सेमी इंग्रजी उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक पंचेचाळीस सांगली येथे पैगंबर जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आला. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व पैगंबर मोहम्मद स्वर्गीय यांच्या जीवनाशी निगडीत भाषणं व नाते पाकचं पठण केलं. या स्पर्धेमध्ये पहिली ते आठवी वर्गाच्या विद्यार्थ्यांचे चार गट करण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब मुजावर, माजी मुख्य मनपा शाळा क्रमांक पंचेचाळीस सांगली, मुझफ्फर भैया सनदी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार विभाग, मनोहर माणीसाहेब, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी कामगार विभाग, मुश्ताक पटेल सर, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना उर्दू विभाग अध्यक्ष, जावेद मुल्ला, अल मदद फाउंडेशन अध्यक्ष मकसूद भाई, मिरज तालुका ओबीसी कार्याध्यक्ष, All India Muslim Organisation Jagannath Rupnar, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अकबर घोडीमार, शिक्षक मनपा सतरा सांगली, जमीलभाई मुल्ला, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य आणि पालक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलहुदा फाउंडेशनतर्फे मुलांना स्टीलचे डबे, मुझफ्फर सनदी यांच्यातर्फे स्टीलचे ग्लास व मुश्ताक पटेल यांनी स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना एक हजार बक्षीस दिलं. अकबर घडीमार सर यांच्यातर्फे शाळेच्या कलर कामासाठी एक हजार रुपये देणगी दिली. तसेच शाळेमध्ये पेविंग ब्लॉक, शौचालय दुरुस्ती करून देण्याचं आश्वासन मुझफ्फर सनदी यांनी दिलं. तर जावेद मुल्ला व जमील मुल्ला यांनी येणाऱ्या दिवाळी सुट्टीमध्ये पूर्ण शाळेला कलर करण्याचं आश्वासन दिलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.